Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये. नियुक्तीपत्र महावितरण सोहळा एकूण एकशे चौऱ्याण्णव पदाधिकारी यांना प्रदान करण्यात आला. आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई महानगर विभाग शहीद स्मारक हॉल, माता रमाबाई कॉलनी, घाटकोपर पू हॉल, मुंबई या ठिकाणी बामसेफ मुंबई महानगर विभाग, भारत मुक्ती मोर्चा मुंबई महानगर विभाग, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क मुंबई महानगर विभाग, इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन मुंबई विभाग, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती मुंबई महानगर विभाग, बहुजन मुक्ती पार्टी मुंबई महानगर विभाग, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी मुंबई महानगर विभाग आणि इतर सहयोगी संघटनांचा पदनियुक्ती प्रदान सोहळा उत्साहात संपन्न झाला. संघटनांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना पदनियुक्ती पत्रदेऊन सर्वांचा सन्मान केला. कार्यक्रमाला मुंबई प्रदेशमधील विविध संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सहयोगी संघटनांसोबत I L P एची मुंबई महानगर विभाग कमिटीची निवड करण्यात आली. यामध्ये मुंबई महानगर विभाग अध्यक्ष अँड चंद्रकांत सोनवणे, उपाध्यक्ष अँड रुपाली भडके, मुंबई महानगर महासचिव अँड जितुराज गायकवाड, मुंबई महानगर विभाग सचिव अँड नंदाताई तपन हलदार, मुंबई महानगर विभाग कोषाध्यक्षा अँड सुरेखा अशोक जाधव, मुंबई महानगर विभाग सह कोषाध्यक्षा अँड पूनमताई बोहर, मुंबई महानगर विभाग कार्यकारी सदस्या अँड मुदिता पवार, मुंबई महानगर विभाग कार्यकारी सदस्या अँड हर्षदा पारवे, मुंबई महानगर विभाग कार्यकारी सदस्या यांची निवड करण्यात आली. या सुसज्ज कार्यक्रमाची अध्यक्षता बामसेफ संघटनेचे तसेच I L P A या वकील संघटनेचे विशेष कोकण प्रदेश प्रभारी माननीय अजयकुमार चंदनशिवे साहेब यांनी अतिशय संघटनात्मक आणि उत्कृष्ट भाषा शैलीने केली. या कार्यक्रमाचे नियोजनबद्ध सूत्रसंचालन मुंबई महानगर विभाग प्रभारी बी एम एम माननीय बापू भडके यांनी केले. यावेळी विचारमंचावर माननीय एन जी मेश्राम सर, माननीय रवींद्र शेलार सर, माननीय अशोक जाधव सर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून भारत मुक्ती मोर्चाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष उल्हास सोनवणे, बिन संघटनेचे राज्य उपाध्यक्ष नाना भिसे, धर्म धर्मराज बोराडे, तानाजी शेलार, तर बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संतोषजी विश्वकर्मा, मुंबई प्रदेशाध्यक्ष प्रेम रमापती गुप्ता, बी एम पीचे किरण सावंत, अस्लम शेख, नंदलाल सरोज, डॉक्टर योजनाताई येलवे, सुषमाताई मेहता, मुंबई बी एम पी युवा अध्यक्ष अशोक मर्चंडे, रवींद्र शिरजोळे, गणपत शिरसाट आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व नवनियुक्त पदी अधिकाऱ्यांचे अभिनंदन करून शेवटी कार्यक्रमाचे आभार माननीय उल्हास सोनवणे, अध्यक्ष, मुंबई महानगर विभाग बी एम एम यांनी केले. विशेष प्रतिनिधी सैफन नदाफ, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.